आज दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी परभणी जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी गणेश उत्सवानिमित्त पावसात बुलेटवर फिरून पाहणी केली व परिस्थितीचा आढावा घेऊन संबंधितांना बंदोबस्त कामी सूचना दिल्या. परभणी शहरात आज गणेशोत्सवामुळे व वेगवेगळ्या गणेश मंडळांच्या खरेदीच्या घाई गर्दीमुळे शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी गणेश उत्सवानिमित्त पावसात बुलेटवर फिरून पाहणी केली व परिस्थितीचा आढावा घेऊन संबंधितांना बंदोबस्त कामी सूचना दिल्या. परभणी शहरात आज गणेश चतुर्थी व वेगवेगळ्या गणेश मंडळांच्या खरेदीच्या घाई गर्दीमुळे शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी गणेशोत्सवानिमित्त पावसात बुलेटवर फिरून पाहणी केली व परिस्थितीचा आढावा घेऊन संबंधितांना बंदोबस्त कामी सूचना दिल्या.